शेतकऱ्यासाठी आत्ताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आलेली आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आता PM किसानचा 21वा हप्ता व तसेच नमो शेतकरी योजनाचा 8वा हप्ता अचानकच 2000 रुपये शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर जमा होणार आहे. म्हणजेच की शेतकरी मित्रांनो बघा, बऱ्याच दिवसापासून शेतकरी बघा 21 हप्त्याची प्रतीक्षा करत होते. आता शेतकऱ्याची आता प्रतीक्षा आता संपलेली आहे. कारण की शेतकरी मित्रांनो बघा, आता नमो शेतकरी योजनाचा 8वा हप्ता व तसेच PM किसानचे 2000 रुपये असे शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर आता जमा होणार आहे. बघा आज शेतकऱ्याला बघा 2-3 तासात शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर PM किसानचे पैसे जमा होणार आहे व तसेच नमो शेतकरीचा 8वा हप्ता सुद्धा शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर डायरेक्ट जमा व्हायला सुरुवात होणार आहे. शेतकरी मित्रांनो, सर्वात आधी कोणत्या जिल्ह्यात पैसे मिळणार बघा, यादीत नाव कशा प्रकारे बघायचं, यादीत नाव असेल तरच तुम्हाला बघा आज PM किसानचा 21वा हप्ता मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, यादीत नाव कशा प्रकारे बघायचं संपूर्ण माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो व्हिडिओला सर्वात लक्ष देऊन ऐकायचं आहे. बघा शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्याची बघा आत्ताची सर्वात मोठी बातमी अक्षरशः पेपरवर आलेली आहे. कारण की बघा शेतकरी मित्रांनो, आता PM किसान योजनाचा 21वा हप्ता आणि नमो शेतकरी योजनाचा 8वा हप्ता या हप्त्याची आता तारीख या ठिकाणी जाहीर झालेली आहे. म्हणजेच की बघा तुम्हाला लाईव्ह स्वरूपात आता या ठिकाणी आता पेपरला देखील दाखवलेले आहे. त्या पेपरमध्ये स्पष्टपणे बातमी आजची आलेली आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, म्हणजेच की आज तुमच्या खात्यात नमो शेतकरी योजनाचा 8वा हप्ता व तसेच PM किसानचा 21वा हप्ता या ठिकाणी जेवढ्या लवकर काय येत आहे यांचे देखील कारण या ठिकाणी शासनाने सांगितलेले आहे. बघा चला तर पेपरला पाहूया की बघा या पेपरमधील जाणून घेऊया की शेतकऱ्यांना हा सर्वात आधी मोठी गुड न्यूज समोर आलेली आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, बऱ्याच शेतकऱ्याच्या मनात ही प्रश्न सुद्धा निर्माण होत आहे की 21वा बघा PM किसानचा 21वा हप्ता एवढ्या लवकर काय येत आहे. बघा शेतकरी मित्रांनो, हे प्रश्नाचे उत्तर सरकारने सुद्धा जाहीर करण्यात आलेले आहे. कारण की PM किसान सम्मान निधी योजनाचा 20वा हप्ता येण्यासाठी उशीर झाला होता, त्यामुळे आता नमोचा आणि PM किसानचा 21 हप्ता लवकरच शेतकऱ्यांच्या बँक अकाउंटवर जमा होणार आहे. म्हणजेच की येत्या 2-3 तासात तुमच्या बँक अकाउंटवर डायरेक्ट हे पैसे जमा होणार आहे. शेतकरी मित्रांनो बघा, तर बघा आता शेतकरी बांधवांना लाईव्ह प्रूफ तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की बघा पेपरला किसान सन्मान निधी म्हणजेच की PM किसान सम्मान निधी योजनेचा 21वा हप्ता आज दुपारी 4 ते 5 वाजेच्या नंतर शेतकऱ्याच्या खात्यामध्ये या ठिकाणी येणार आहे. पुढील हप्ता सरकारच्या माध्यमातून लवकरच तुम्हाला देण्यात येणार आहे. बघा ही माहिती लवकरच आलेली आहे. आता कारण तुम्हाला हप्ता मिळणार ही अगदी साक्षात पेपरला ही माहिती आलेली आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, ही पेपरला सुद्धा न्यूज आलेली आहे की आता बघा PM किसान सम्मान निधी योजनेचा 21 हप्ता आता लवकरच येत आहे. याचे देखील प्रश्नाचे उत्तर लगेच पुढे पाहून घेऊया की राज्यातील सर्व शेतकऱ्यासाठी आता एक आनंदाची बातमी आणि मोठी खुश खबर आलेली आहे या ठिकाणी आलेली आहे. बघा ती म्हणजे आता PM किसान योजनांचा 21वा हप्ता आणि नमो शेतकरी योजनांचा 8वा हप्ता बघा आज 2 ते 3 तासामध्ये येणार आहे. आता शेतकरी मित्रांनो लक्षपूर्वक ऐकायचं आहे, मोबाईलवर तुम्हाला सुद्धा SMS येणार. बघा शासनाच्या महत्त्वपूर्ण निर्णय या ठिकाणी आता जाहीर झालेला आहे. जी महत्त्वाची बैठक पार पडली त्या बैठकीमध्ये हा मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. बघा, नमो शेतकरी योजनाचा हप्ता तुम्हाला नुकतीच 2 ऑगस्ट रोजी मिळाला आणि बघा PM किसानचा हप्ता देखील तुम्हाला मिळाला आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, आतुरतेने शेतकरी वाट पाहत होते की शेतकरी बांधवांना हप्ता हा लवकरच का येत आहे. बऱ्याच शेतकऱ्याच्या मनात हे प्रश्न निर्माण होत आहे. आता बघा, शेतकरी आता खुश करण्यासाठी म्हणजे की शेतकऱ्याला खुश करण्यासाठी सरकारने हे बैठक घेतली. मंत्रिमंडळाच्या मागे बैठक पार पडली होती. त्या बैठकीमध्ये हा मोठा निर्णय झालेला आहे की बघा, तुमच्या खात्यामध्ये निधी थेट जमा होत आहे. यांचे कारण असे आहे की केंद्रात आणि महाराष्ट्रात दोन्हीकडे BJP सरकार असल्यामुळे हा मोठा निर्णय आज घेण्यात आलेला आहे. आता शेतकरी मित्रांनो लक्षपूर्वक ऐका. बघा, महाराष्ट्रामध्ये दोन्हीकडे BJP सरकार असल्यामुळे हा मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, शेतकऱ्यांना आता थोड्याच वेळात आधार मिळावा यासाठी मोठा निर्णय आज या जाहीर करण्यात आलेला आहे. कारण की मागे शेतकरी बांधवांनो आज मित्रांनो बघा, आता 21वा हप्ता प्लॅन बघा, 8वा हप्ता टोटल या ठिकाणी शेतकऱ्याला 4000 रुपये खात्यात आज जमा होणार आहे. अशा महत्त्वाच्या माहिती शासनाच्या माध्यमातून डायरेक्ट पेपरला या ठिकाणी आलेल्या आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, डायरेक्ट शासनाच्या माध्यमातून आपल्याला माहिती मिळाली आहे. तुम्ही स्वतः आता पेपरला या ठिकाणी पाहू शकता की आपल्याला महाराष्ट्र राज्यात 36 जिल्हे आहेत आणि 36 जिल्ह्यामध्ये 2 टप्पे करण्यात आलेले आहेत. म्हणजेच की बघा, PM किसानचा 21वा हप्ता आणि नमो शेतकरी योजनाचा 8वा हप्ता आज दुपारी 2 ते 3 तासामध्ये या 18 जिल्ह्यामध्ये सोडले जाणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, कारण की 18 जिल्ह्यात आज पैसे सोडले जाणार आहे. पुढील हप्ता पुढील 2 ते 3 दिवसामध्ये सोडण्यात येणार आहे. आणि बघा, एकाच वेळी सर्व जिल्ह्यामध्ये पैसे सोडायला काहीतरी तांत्रिक अडचण येत असतात, त्यामुळे सरकारने हा मोठा माहिती आजच्या या पेपरच्या माध्यमातून सगळ्यांना सर्व शेतकऱ्यांना या ठिकाणी दिलेली आहे. तुम्ही सुद्धा स्क्रीनवर पाहू शकता की बघा, पेपरला आल्यामुळे ही बातमी आलेली आहे. आता शेतकरी मित्रांनो लक्षपूर्वक ऐकायचं आहे. बघा, आज ज्या 18 जिल्ह्यामध्ये पैसे सोडता येणार आहे त्यांचे विस्तार यादी सरकारने दिलेली आहे. बघा, 18 जिल्ह्यामध्ये नमो शेतकरी योजनाचे 2000 रुपये आणि PM किसानचे 2000 रुपये असे टोटल 4000 रुपये तुमच्या खात्यात येणार आहे. अनेकदा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वेळेवर निधी जमा होत नाही आणि आता सरकारकडे निधीची उपलब्ध आहे आणि त्यामुळे शेतकरी मित्रांनो बघा, सरकारकडे निधी कमतरता नाही, म्हणजेच की सरकारकडे निधीची कमतरता नाही, त्यामुळे सरकारने हा मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. हप्त्याच्या वेळेस काही तांत्रिक अडचणी येत होत्या, त्यामुळे एका बैठकीत पार पडली आणि बैठकीमध्ये असा निर्णय झाला आहे की आता 2 हप्ते आज शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येत आहे, म्हणजे की 2 ते 3 तासामध्ये या ठिकाणी जमा होणार आहे. हे बघा, 100% खरी बातमी असून ती डायरेक्ट पेपरला आलेली आहे. आता शेतकरी 100% आज तुमच्या बँक अकाउंटवर पैसे हे जमा होणार आहे, त्यामुळे तुम्हाला मोबाईलकडे लक्ष देऊन ऐकायचं आहे, म्हणजे की लक्ष देऊन बघायचं आहे. बघा, राज्य आणि केंद्र दोन्ही सरकार BJP सरकार मिळून नमो शेतकरी योजनाचा आठवा हप्ता आणि PM किसान योजनाचा 21वा हप्ता आज दुपारी 3 वाजता या 18 जिल्ह्यामध्ये सोडण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. बघा, प्रशासनाने आज माहिती दिली आहे की आज दुपारी 2 ते 3 तासामध्ये तुमच्या बँक खात्यामध्ये या ठिकाणी 4000 रुपये येतील. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा, आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी काल एक महत्त्वाची बैठक घेतली. त्या बैठकीमध्ये दोन्ही हप्ते एकत्रच वेळी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सोडण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. अशा महत्त्वाची माहिती शासनाच्या माध्यमातून मिळाली. मागच्या वेळी काही तांत्रिक अडचणी आल्या होत्या, त्यामुळे बघा आता येणार त्यामुळे त्या 20व्या हप्त्याला थोडासा टाईम लागला होता. मात्र आता 2 हप्ते तुम्हाला जवळपास एकाच वेळी एकाच टायमिंगला मिळणार आहे. बघा, मागच्या वेळीस नमो किसान आणि PM किसानचा हप्ता जवळपास एका महिन्याचा गॅप पडलेला होता, त्यामुळे शासनाच्या अर्जंट बैठक घेऊन निर्णय घेण्यात आलेला आहे. बघा, शेतकऱ्यांनी वारंवार व्हिडिओ पाहण्याची आता गरज पडणार नाही, कारण की आता दोन्ही हप्ते तुमच्या खात्यामध्ये सोबतच येणार आहे. तुम्हाला बघा, तुम्हाला आज SMS पण देखील येऊ शकतो, त्यामुळे मोबाईलकडे तुम्हाला लक्ष देऊन राहायचं आहे. बघा, आता कोणत्या बँक आहे, आता PM किसान योजनाचा आणि नमो शेतकरी योजनाचा हप्ता आज 18 बँकेत जमा होणार आहे. म्हणजे ते बघा, ते बँके कोणत्या आहे ते सुद्धा तुम्हाला जाणून घेणे महत्त्वाचे आहे आणि 18 जिल्ह्यातसुद्धा आज पैसे मिळणार आहे. बघा, आता शेतकरी मित्रांनो, ते कोणत्या बँक आहे, सर्वात पहिले बघा, जर तुमची पंजाब नॅशनल बँक असेल तर तुम्हाला आज पैसे मिळणार व तसेच इंडियन बँक असेल तर तुम्हाला आज पैसे मिळणार आणि इंडियन बँक बघा व तसेच central bank, bank of India, bank of Canada, HDFC bank, Kotak Mahindra bank, bank of Maharashtra, post office bank व या सर्व बँकेच्या खात्यात टोटल आज 4000 रुपये पडणार आहे. बघा, आणि कोणत्या जिल्ह्यात पैसे येणार आहे लक्षपूर्वक ऐकायचं आहे. शेतकरी मित्रांनो, आज या 18 जिल्ह्यातच पैसे मिळणार आहे. म्हणजे बघा, 18 जिल्ह्यातच आज पैसे मिळणार आहे. जर 18 जिल्ह्यात आज पैसे मिळणार, उद्या 18 जिल्ह्यात पैसे मिळणार, अशा प्रकारे हे पैसे त्यांच्या बँक अकाउंटवर मिळणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, आता बघा, आता हे जिल्हे कोणते तुम्हाला बघण्यासारखंच आहे. बघा, पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, नांदेड, परभणी, हिंगोली, धुळे, नंदुरबार, सांगली, सातारा, सोलापूर, रायगड, पालघर आणि ठाणे या 18 जिल्ह्यामध्ये आज निधी जमा करण्यात येणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो बघा, आता तुम्ही आज रक्कम मिळायची असेल तर तुम्हाला आधार कार्ड पासबुकला लिंक असावे आणि बघा, जर ज्या शेतकऱ्याचे आधार कार्ड पासबुकला लिंक नसेल तर त्या शेतकऱ्याला पैसे मिळणार नाही. तसेच ज्या शेतकऱ्याचे आधार कार्ड लिंक नसेल त्या शेतकऱ्याला सुद्धा पैसे मिळणार नाही. महत्त्वाचं काम तुम्हाला हे करून घ्यायचं आहे, तरच तुमच्या बँक अकाउंटवर पैसे मिळणार आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा, आता PM किसानचा 21 हप्ता आता शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर डायरेक्ट 2000 रुपये जमा होणार आहे. ही होती आताची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला PM किसान सम्मान निधी 19 बघा 20वा हप्ता मिळाला आहे, आता 21व्या हप्त्याची यादी बघायची असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.